आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. तर दामिनीवर आता उपचार चालू झाले होते. अनिल मात्र तिथेच दरवाजाजवळ उभा राहून त्या ही अवस्था तो तिच्याकडे बघण्यात हरवलाच होता की कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला बोलतं, अनिल सांभाळ स्वतःला, परिस्थिती नाजूक आहे, पण तूच जर असा खचून गेलास तर कसं होणार लेका? रवी काका त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचं बोलणं झालं नव्हतं की अनिल अगदी क्षणात त्यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागतो. तिला जर काही झालं तर मी जगू शकणार नाही काका, तिच्याशिवाय मला जगायचं पण नाही. नाही बघवत आहे मला तिची ही अवस्था. का माझ्या दामिनीच्या वाट्यालाच हे सगळं आलं आहे? खूप सहन केलं आहे रे तिने याआधीच. तो रडत होता, एखाद्या लहान मुलासारखा रडत होता, फक्त त्याच्या दामिनीसाठी. अंतर्मनाचं नातं जोडलं होतं त्याने तिच्याशी. तिचं दुःख, तिला होणारा त्रास, तिच्या भावना तिच्यापेक्षा जास्त आता त्याला समजू लागल्या होत्या. उगाच ती त्याचा जीव की प्राण झाली नव्हती. त्याचं बोलणं ऐकून काकांना पण त्यांचे अश्रू अनावर होतात. ते त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करत असतात की सगळी यादव फॅमिली पण तिथे हजर होते. तर काय झालं, काय म्हणाले डॉक्टर? आजीचा आवाज कानावर पडताच अनिल स्वतःला सावरतो आणि काकांपासून बाजूला होतो. हलकेच उलट्या हाताने डोळे पुसत तो परत दरवाजाच्या जवळ जाऊन उभा राहतो. सगळेच त्याच्याकडे बघतच राहतात. ट्रीटमेंट चालू आहे आई, अजून काय डॉक्टर म्हटले नाहीत, काका सांगतात. तसे सगळेच बाहेर डॉक्टरच्या येण्याची वाट बघू लागतात. जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाने ऑपरेशन थिएटरची लाईट ऑफ होते. तसे सगळे लगेच ती ऑफ झालेली लाईट बघून जागेवरच उभे राहतात. एक दोन मिनिटातच डॉक्टर दरवाजा उघडून बाहेर येतात. तसा अनिल धावतच त्यांच्याकडे जातो. डॉक्टर, कशी आहे माझी बायको? तो सरळ डॉक्टरांचा हात हातात घेऊन त्यांना विचारू लागतो. अजूनही डोळ्यात पाणी होतंच त्याच्या. अगदी काठोकाठ भरलं होते त्याचे डोळे, तर हात पाय थरथर कापत होते. मिस्टर यादव, प्लीज सावरा स्वतःला. सध्या तुमचं स्ट्रॉंग राहणं जास्त गरजेचं आहे. या तुम्ही आमच्याबरोबर, त्यांच्यासोबत जोडीला कुणीतरी या, असं म्हणतच डॉक्टर तिथल्याच शेजारच्या त्यांच्या केबिनमध्ये जातात. त्यांच्या मागोमाग अनिल, अक्षय आणि गोदावरी पण केबिनमध्ये जातात. तिघेही डॉक्टरच्या समोर उभे राहिले होते. तर डॉक्टर दामिनीचे काही रिपोर्ट बघत होते.
काय झालं आहे डॉक्टर? काही सिरियस आहे का? शेवटी अक्षयच विचारतो. तसं बघायला गेलं तर हो पण आणि नाही पण. डॉक्टर बोलतात तसे हे तिघे पण एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागतात. मिस्टर यादव, त्यांना विषबाधा झाली आहे. खाण्यातून विष दिलं गेलं आहे. प्रमाण कमी होतं म्हणून आम्ही ते विष बाहेर काढण्यात यशस्वी ठरलो आहे. त्यामुळे सुदैवाने त्यांच्या जीवावरचा धोका आता टळला आहे. डॉक्टर बोलतात. तसं त्यांचं आधीचं बोलणं ऐकून तिघांच्या पण कपाळावर आठ्या पडल्या होत्या. त्या त्यांचं शेवटचं वाक्य ऐकून किंचित दूर होतात. तर अनिलच्या पण जीवात जीव येतो, पण थोड्याच वेळासाठी. पण त्या फूड पॉयझनचा परिणाम त्यांच्या गर्भावर झाला आहे. त्यामुळे त्यांचा अत्यंत वाईटरित्या गर्भपात झाला आहे, ज्यात तुमची दोन्ही बाळं दगावली गेली आहेत. डॉक्टरचं पुढचं बोलणं ऐकून सगळेच सदम्यात जातात. सोबतच त्यांना खूप मोठा धक्का पण बसतो. दोन्ही बाळ? हलकेच अनिल ओठांतल्या ओठात पुटपुटतो. Yes, it's a twins baby. But I am sorry, they are no more. Doctor बोलून खाली मान घालतात. त्यांच्या बोलण्यात पण नाराजी आणि दुःख स्पष्ट झळकत होतं. भरपूर प्रयत्न केला mister Yadav, I am sorry. पण आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. त्यांना इथे घेऊन येण्याआधीच त्यांचं मिसकॅरेज झालं होतं. समोर उभे राहिलेले डॉक्टर अनिलला बोलतात. आणि बास, त्याच्या तोंडातून निघालेले शब्द ऐकून अनिल धाडकन खालीच कोसळतो. तसं गोदावरी अगदी थाय कोलमडून रडू लागतात. अक्षय देखील गडबडतोच. संपलं, संपलं होतं सगळंच. ज्या लेकराची आस लावून बसले होते सगळे, देवाने ती लेकरच हिरावून घेतली होती. कसं पचवणार होती दामिनी आता हे सत्य? सोपं नव्हतं आता कोणासाठीच हे सत्य पचवणं. स्वतः अनिल देखील तुटला होता सत्य ऐकून. अगदी हजारो तुकड्यामध्ये विखुरला गेला होता. तुमचं दुःख मी समजू शकतो मिस्टर यादव. पण आत्ताची परिस्थिती बघता मी तुम्हाला हेच सांगेन की तुम्ही स्वतःला सावरा. तुमचं स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे तुमच्या बायकोसाठी. कारण जेव्हा त्यांना हे सत्य समजेल तेव्हा त्यांना हे सहन होणार नाही. प्लीज सांभाळा स्वतःला. ते बोलतात. अनिलला एवढं खचलेलं बघून शेवटी डॉक्टर त्याच्या जवळ जाऊन त्याला धीर देऊ लागतात. यावेळी त्याच्या काळजात काय आघात होत असतील याची आपण कल्पना पण करू शकत नव्हतो. तर गोठून गेलं होतं त्याचं शरीर. काही म्हणजे काहीच समजून घेण्याच्या मनस्थितीला नव्हतं राहिलं सध्या तो.
बाहेर सगळे अजून पण टेन्शनमध्ये बसले होते. काय झालं असेल विचार करून जीवाचं नुसतं पाणी पाणी झालं होतं सगळ्यांच्या. तरीही वरचेवर एकमेकांना धीर देत होते सगळे. अशातच डॉक्टरच्या केबिनचा दरवाजा उघडला जातो. अक्षय गोदावरीला आधार देऊन बाहेर घेऊन येत होता, तर अनिल अगदीच जीवातून त्राण निघून गेल्यासारखा बाहेरच्या बाकडावर येऊन बसला होता. सगळ्यांना या अवस्थेत केबिनच्या बाहेर येताना बघून बाकी सगळ्यांच्या मात्र काळजात चुर्र होऊन जातं. तर न राहून शेवटी शशिकांतराव अक्षयला विचारण्याचं धाडस करतात. काय झालं अक्षय? दामिनी ठीक आहे ना? आत्ताही त्यांचा आवाज कातर झाला होता. सगळेच काळजावर दगड ठेवून आता अक्षय कडून येणाऱ्या उत्तराची वाट बघत होते. दामिनी ठीक आहे बाबा. तिच्या जीवाला कसलाच धोका नाहीये आता. अक्षय एवढंच सांगून खाली मान घालतो. दामिनीच्या जीवाला धोका नाहीये हे ऐकून सगळ्यांनाच हायसं वाटतं. पण या सगळ्या घटनेमुळे बाळ मात्र दगावलं गेले बाबा. दामिनीचं मिसकॅरेज झालंय. अक्षयला पण आता त्याचा हुंदका आवरला जात नाही. शेवटी तो पण रडायला लागतो. पण त्याने आता जे सांगितलंय ते ऐकून बाकी सगळे मात्र सुन्न होऊन जातात थोड्या वेळासाठी. मूल दगावलं? आजी बोलतच कपाळाला हात मारतात, तर काकी पण पदर तोंडाला लावून रडू लागतात. देवा, अरे का रे त्या फुलासारख्या कोवळ्या मुलीच्या बाबतीत तू एवढा निर्दयी झालास? तर अजून किती तिच्या वाट्याला दुःख तरी देणार आहेस? काकी रडतच बोलतात. माझ्यामुळं झालं आहे हे सगळं, माझ्यामुळे. काहीही विचार न करता मी माझ्या रागाच्या भरात नसलं तसलं तिला बोलत राहिले. राग डोक्यात एवढा भरला होता की विसरले होते की आई बापाने दिलेल्या श्रापाला देखील वास्तू तथास्तु म्हणत असते. भरल्या घरात तिन्ही सांजेच्या वेळी मी माझ्याच लेकीच्या लक्ष्मीला श्राप देऊन बसले की तिच्या पदरात कधीच आई होण्याचं सुख पडणार नाही. गोदावरी रडतच कपाळावर हात मारून घेतात. त्यांच्या तोंडून दामिनीसाठी निघालेला प्रत्येक शब्द त्यांना आठवत होता. एकदा नाही तर कितीतरी वेळा त्यांनी तिला हिणवलं होतं, नसलं तसलं तिला बोलल्या होत्या. पण दामिनीने मात्र कधीच उलटून उत्तर दिलं नव्हतं. आज गोदावरीला पुन्हा एकदा त्यांच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. आग लागली माझ्या तोंडाला, आग लागली. स्वतःवरचा राग अनावर होऊन त्या स्वतःच्याच थोबाडीत मारून घेऊ लागलात. त्या एवढ्या जोरजोरात मारून घेत होत्या की सगळेच त्यांच्याकडे वापरून बघू लागतात. अक्षय आणि काकी लगेच पुढे त्यांना अडवण्याचा प्रयत्न करू लागतात. ताई शांत व्हा. ही वेळ या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची नाहीये. आपणच जर असं वागलो.
तर अनिल आणि दामिनीला कसं सांभाळणार आहोत आपण? बघा जरा एकदा तुमच्या अनिलकडे. आता या घडीला त्याला त्याच्या आईची, परिवाराची जास्त गरज आहे ताई. सुषमा गोदावरीला धीर द्यायला पुढे येतात. गोदावरी पण रडतात अनिलकडे बघतात. तर तो त्या बाकड्यावरती बसून एकटक खाली जमिनीकडे बघत होता. साधी पापणी देखील लवत नव्हती. अगदीच भावनाहीन चेहरा होता त्याचा. ना कसली हालचाल, ना साधा श्वास घेण्याचा आवाज. सुन्न पडला होता, अगदी सुन्न. त्याचं दुःख तर सगळ्यात मोठं आहे सुषमा. एकाच वेळी त्याने त्याची दोन मुलं गमावली आहेत. गोदावरी रडतच अनिलकडे बघत बोलतात. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.